नमस्कार. गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण एक महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो आहोत की सिंह राशीच्या लोकांनी सध्या अत्यंत जपून राहायचं आहे आणि कोणत्या गोष्टींवर नियंत्रण ठेवायचं आहे, काय काळजी घ्यायला पाहिजे, हा आपण व्हिडिओ करणार आहोत. आणि ज्यांची रास सिंह आहे त्यांच्यासाठी तर अत्यंत उपयुक्त आहेच आणि ज्यांचे नातेवाईक सुद्धा असेल त्यांना सुद्धा तुम्ही शेअर करू शकता, जे सिंह राशीचे मंडळी आहेत त्यांना. याचं कारण आहे सध्याचं ग्रहमान. सिंह राशींचा स्वभाव अगोदरच स्वाभिमानी असतो, त्याच्याबरोबर सध्या मंगळ ग्रह हा सिंह राशीमध्ये आलेला आहे. आपण या ठिकाणी सिंह राशीमध्ये मंगळ ग्रह बघू शकता. मंगळ ग्रह हा मूळतः तापट असा ग्रह आहे आणि सिंह राशीमध्ये मंगळ म्हणजे अग्नी राशीमध्ये मंगळ म्हणजे मंगळाचा सुद्धा हा अग्नीचा कारक मंगळाला समजला जातो आणि सिंह रास ही सुद्धा अग्नी रास समजली जाते. म्हणजे ज्या वेळेला दोन अग्नी एकत्र येतात त्यावेळेला काय होऊ शकतं हे आपण नुकत्याच जे युद्ध इराण, इस्रायल, अमेरिका याबद्दल मध्ये झालं होतं त्याचा अनुभव आपण घेतलेला आहेच. आणि खास कर सिंह राशीच्या लोकांनी यामुळं रागावरती नियंत्रण ठेवणं हे फार अत्यंत महत्त्वाचं आहे सध्याच्या काळामध्ये, कारण त्याच्याबरोबर केतू सुद्धा आहे. मंगळ आणि केतू ज्या वेळेला अशी युती होती सिंह राशीमध्ये त्यावेळेला रागामुळे आपण काहीतरी बोलून जातो, लोकांशी भांडतो, त्यामुळे कायमस्वरूपीचं नुकसान होण्याची शक्यता ही खूप असते. आता फक्त काय करायचं आहे, सिंह राशीच्या लोकांनी जरा गणपतीची आराधना करणं जास्त आवश्यक आहे, कारण मंगळ ग्रह हा सिंह राशीमध्ये आलेला आहे. थोडं रागावरती नियंत्रण ठेवायचं आहे, वाहन जपून चालवायचं आहे. एवढी जर खबरदारी घेतली तर अनेक गोष्टी साध्य सुद्धा करता येतील. म्हणजे ज्या गोष्टी करण्यासाठी अत्यंत धाडस लागतं तर हे धाडस सध्याच्या काळामध्ये तुमच्यामध्ये येतं. फक्त तो विचार करून तुम्हाला निर्णय या ठिकाणी घ्यायचा आहे. सांभाळून राहा एवढंच सांगणं आहे आणि विचार करून धाडस करा. हे जर केलं तर नक्कीच तुम्हाला या कालावधीमध्ये यश मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. आणि तुम्हाला काही कुंडलीबद्दल प्रश्न असतील तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता व्हॉट्सअपवरती 98 22 11 94 72 या नंबरवरती तुम्ही जन्मवेळ, जन्मतारीख आम्हाला शेअर करायची आहे. आम्ही तुमच्या प्रश्नांची नक्कीच उत्तरं देऊ. नमस्कार.